सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय बालमित्र आणि मैत्रिणींनो, दरवर्षी जगभरामध्ये 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रसंघाच्या घोषणेनुसार हा दिवस साजरा केला जातो. आदिवासी बांधवांचे अज्ञान, अंधश्रद्धा, गरिबी, आरोग्याचा अभाव, बेरोजगारी कमी व्हावी हा यामागचा प्रमुख उद्देश आहे. आजच्या प्रगतीच्या युगातही आदिवासी समाज विकासाच्या मुख्य प्रवाहापासून लांब आहे. आदिवासी बांधव हे आपल्या देशाचे मूळ रहिवासी आहेत. निसर्गाचे रक्षण व संवर्धन करण्याचे काम आदिवासी समाज करीत आहे. आदिवासी समाजाच्या शिल्पकला, चित्रकला, नृत्यकला, बोलीभाषा व विविध परंपरा सर्वांनी मिळून जपायला हव्यात. आदिवासी समाजासाठी असलेल्या विविध योजना व पेसा कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हायला हवी. आदिवासी समाज बांधवांच्या विकासास आपण सर्वजण मिळून हातभार लावण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करूयात. जय आदिवासी, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.